आसक्ती नको. गुलाबजामुन खाल्ला तो विचार करतो भगवंताने खाल्ला त्याचा प्रसाद खातो, असं खा. आसक्ती नको म्हणजे तोंड वेडं वाकडं करून खाऊ नका, बळजबरी खायलो. तुम्ही म्हणले ना आसक्ती नको, तोंड वेडं वाकडं त्या आता लोकांच्या इथे जाऊन तुम्ही तोंड वेडं वाकडं करायला लागले ते काय काय म्हणतील ती बाई करणारी. मनात असा ना की भगवंताने हा सुर सुरुवातीला गुलाबजामुन समोर आणला, मनोमन नैवेद्य दाखवा बरं भगवंताला, भगवंता तू स्पर्श कर, तू टेस्ट घे, आणि त्यांनी खाल्लं, मग तुम्ही खायला सुरुवात करा. हा प्रसाद खातो मी, लक्षात घ्या. अन्न हे पूर्ण ब्रह्म झालं त्यावेळेस, त्याचा प्रसाद खातो. चित्रकेतू राजाने, चित्रकेतू नावाचा एक राजा होऊन गेला, भागवतमध्ये कथा येते, त्यांनी हजारो विवाह केले, हजारो, मुलगा नाही झाला. शेवटी एका ऋषीने बळजबरीने आशीर्वाद दिला, मुलगा झाला. फार गयावया केल्यानंतर एक ऋषी प्रसन्न झाले, अरे नाही तुझ्या नशिबात नाही, मला पाहिजे, बरं घे. त्याला इतर राजाने विष देऊन मारून टाकलं त्या मुलाला. काय झालं मग? मुलगा झाला, पण मुलगा नशिबातच नाही, त्याला विष दिलं, मारलं. नोत्साही भवती, त्याला संसाराच्या वस्तूत रस नाही. भगवान काय करील सांगता येत नाही, नशिबात असेल ते मिळेल. म्हणून संसार नशिबावर चालतो, परमार्थ स्वतःच्या कर्तृत्वावर चालतो. आपण उलट समजतो, परमार्थ नशिबावर सोडतो, देवाच्या मनात नाही आम्हाला तुमच्याकडे यायचं. अं? घरी जेवता वेळेस नाही म्हणले की देवाच्या मनात नाही. लक्षात. सूत्र सहावं सूत्र येतं, यज्ञात्वा मत्तो भवती, म्हणजे संसारात आसक्ती नसताना वागण्याच्या दोन पद्धती आहे. भोग घ्यायचा आहे, भोगायचे आहेत वस्तू. अहो शरीर धर्म आहे, खावं लागणार, कमवावं लागणार. ह्या शरीराला आरामही पाहिजे, पैसाही पाहिजे, सगळं पाहिजे, लक्षात घ्या. वैभवही पाहिजे, माणसंही पाहिजेत, सगळं पाहिजे. पण दोन प्रकाराने तुम्हाला करता येतं. एक प्रकार असा की तुम्ही संसाराच्या वस्तूत पहिल्यापासून रस नाही असे काही लोक वागले वागू शकता. तुमचा पिंड कसा आहे त्याच्यावर असे वागू शकता. महावीर दोन वर्ष बसून होते, आई परवानगीच देत नव्हती. मला संन्यास व्हायचं नाही, परवानगी नाही, बसायचं. पण यांनी असं उदास व्हायचं की यांना रसच नाही. लक्षात घ्या, उदास म्हणजे संसारात रस नाही, उदास काय पडले लहानपणापासून, ते लहानपणीच. आता शुकाचार्य लगेच जन्मले की निघाले, सोळाव्या वर्षाचं वय, सोळा वर्ष आईच्या गर्भातून बाहेरच आले नाहीत शुकाचार्य. कशा करता? संसाराची हवा लागून मी बिघडेल. आणि निघाले पुन्हा जंगलात, नको. म्हणजे संसाराच्या वस्तू भोगत असताना देखील त्या वस्तू त्यांना आनंद देऊ शकत नाहीयेत, कारण त्यांना परमात्मा पाहिजे. मग जेवले नाहीत का ते माणसं? जेवले. उपभोग घेतला नाही का? हो. राजवस्त्र परिधान केले नाही का? केले. बायका केल्या नाहीत का? केल्या. पोरं झाले नाही का? झाले. पण रस असा घेतला नाही, काय मज्जा येईल, काही मज्जा येईल संसारात, असं केलेलं नाही. दुसरा प्रकार असा, आपण त्याच्यावर जोर देतोय, आपण मध्यम संसारी माणसं आहेत, एकदम नॉर्मल. आपण ज्ञानेश्वर लहानपणापासून नाहीत, महावीर नाहीत, बुद्ध नाहीत. आपण कोण? बुद्धू, बुद्ध नाही. आत्ता ह्या सगळ्या बुद्धू लोकांकरता काय आहे, संसारात उदास नाही व्हायचं, आनंद घ्यायचा.
वस्तू उपभोगत असताना आनंद घ्यायचा, रस घ्या, परंतु भगवंताची समजून घ्या, भगवंताला बरोबर ठेवा. अगोदर भगवंत उपभोग घेतो मग तुम्ही घेताय असं करा. तुमच्याबरोबर पिक्चरला भगवंतालाही न्या, त्याला तिकीट काढू नका त्याचं, तुमचं तिकीट काढा आणि त्याला बसवा बाजूला. इमॅजिनेशनची खुर्ची द्या, कल्पनेची, तो बिचारा बसतो, पाच पैसे खर्च लागत नाही. आणि तोही पाहतो, आपणही पाहतो. आपण जिथे खुश होतो भगवंतही खुश होतो, भगवंतही दाखवतो पाय. अनेक प्रकाराने तुम्ही रस घ्या, पण भगवंताला नेहमी बरोबर ठेवा. तुम्ही खात असताना अगोदर भगवंत खातोय तुमच्या ताटामध्ये, नाही त्याला स्वतंत्र ताट द्या, तोही खातोय, आपल्या समोर बसलाय, आपणही त्याच्याबरोबर खातोय. आणि भगवंता तू खा आणि आनंदानं घ्या, आनंदानं खा, नर्वस होऊन नाही, काही नाही. भगवंता हे सगळं तुझं आहे रे. आणि दिवसभर त्याचे उपकार माना, thanks, मला घर दिलं, मला बंगला दिला, मला काही दिलं, जे दिलंय त्याविषयी thanks, नाही दिलं त्याविषयी तक्रार नाही. वाजपेयी एका भाषणात म्हणाले होते की एक नर्स होती, जाड़े के दिन थे, गरीब थी, भगवान को कोस रही थी कि मुझे मोजे नहीं है, म्हणजे सॉक्स, भगवान मुझे मोजे नहीं है, चप्पल भी बरोबर नहीं है, और बस कोसे जा रही थी. उतने में स्ट्रेचर पे दवाखाने में एक रोगी आया, चादर बिछी हुई थी, चादर निकाली, देखने के बाद आश्चर्य में पड़ गई, आंखों आंखें पोंछ डाली और बोले भगवान लाख लाख तेरा शुक्रिया, मुझे तो मोचे नहीं है, इसे तो पाँव नहीं है. लक्षात घ्या, आपण वरच्या लोकांकडे पाहतो, खालच्या नाही. अरे खूप पैसा दिलाय तुम्हाला, कुठेही उधळपट्टी चाललेली असेल, त्यांचं पाप वाढवणं हे भगवंत त्याच्याकरता त्यांना श्रीमंत करतो, त्याच्याकरता त्यांना सत्ता देतो की त्यांचं पाप वाढवायचंय.
त्यावेळी सत्वगुणी माणसांचा उदय होणार नाही. आणि तुमचं हिरावून घेतो की तुम्ही आसक्त होऊ नयेत. ते झालेत ना, ते त्यांचे फळं भोगतील, चिंता करू नका. खूप श्रीमंत होतोय परंतु तो जर भगवंताला मानत नसेल तर समजायचं त्यांचे पापाचे डोंगर भगवान निर्माण करायला त्यांना नाही येऊ देणार, इकडे नाही येऊ देणार. पाप्यांचं पाप निर्माण झाल्याशिवाय भगवंत अवतार नाही, संताचाही अवतार होत नाही, लक्षात घ्या. अंधार झाल्याशिवाय उजेडाची किंमत नाही. संताला कोण विचारणार? एका गावात सगळे संत झाले, कोण विचारणार त्याला? हा एखादा असावा, बाकीचे निदान जंत असावेत, म्हणजे त्याच्यामध्ये संत निवडून पडेल. मग जंतांना देखील वाढवावं लागतं प्रभूला, हे सगळं करावं लागतं. राक्षस निर्माण करावे लागतात तर देवाचं महत्व आहे. काय करणार ते? ये आता सूत्र नंबर सहा. म्हणून दुसरा प्रकार काय सांगितला? आनंद घ्या, पण प्रभू तुझ्यासाठी मी सगळं हे करतोय, मी आनंदित राहिलं पाहिजे. ही तुझी वस्तू तू मला दिली रे, thanks. आज स्नानाकरता पाणी दिलं, thanks. साबण दिली, thanks. आपण कधी मांडलं काय देवा का थर्ड क्लास साबण दिली? नाही, जे दिलंय thanks. लोकांना तेही नाही दिलंस, तुम्हाला दिलंस. यज्ञात्वा मत्तो भवती स्तब्धो भवती आत्मा रामो भवती. खूप बोललेलो याच्यावर, पण आता वेगळा अँगल आहे. यज्ञात्वा मत्तो भवती. यज्ञात्वा म्हणजे ज्याला जाणल्यावर तो भक्त मत्त होतो, मदहोश होतो. प्रभूचा अमृत सागरामध्ये टुबकी घेतल्यानंतर, प्रभुमय झाल्यानंतर, प्रभुमय जीवन झाल्यानंतर, प्रभुमय धारा अंगात प्रगटल्यानंतर मदहोश होतो. मत्तो भवती, मदहोश. स्तब्धो भवती. खरं सांगू, माणसांचा स्वभाव मदमस्त होण्याचा आहे, नॅचरल. मग होता येत नाही वस्तूमध्ये, याच्यामध्ये मग दारूच्या नादी लागतात. वाईट का चांगलं तो भाग वेगळा, पण त्याचा स्वभाव मदहोश होण्याचा आहे, म्हणून व्यसनाधीन होतात, चुकीच्या मार्गाला लागले. ही गोष्ट खरी, लक्षात घ्या. भक्त मस्त होतो, स्तब्धो भवती, शांत होतो, समाधी लागते, निर्विचारी होतो. आलंय त्यावेळेस म्हणून फार बोलणार नाही, फार बोलणार नाही. आत्मा रामो भवती, आत्मा राम, त्याचा आत्मा जीवात्मा राम होतो म्हणजे महापुरुष होतो. त्याला जाणल्यावर तुमचा जीव प्रभुमय झाला, तुमची गंगा भक्तिगंगा प्रभुमय समुद्रामध्ये बुडवून घेतली आणि तुम्ही स्वतःला डिझॉल्व्ह केलं, संपवलं त्या महासागरामध्ये प्रभूच्या, की महापुरुष बनाल. स्तब्धो भवती, ध्यान लागेल, समाधी लागेल, मदहोश व्हाल. अरे तीन तीन हजार वर्षे हिमालयामध्ये जाऊन समाधी घ्यायची असतात. दहा दहा हजार वर्षांचे ऋषी आजही समाधीमध्ये आहेत, पण फोर डायमेन्शनमध्ये, असं उघड्या डोळ्यांना नाही आहे. तुम्ही हिमालयात गेल्यात दिसणार नाहीत. कदाचित पाखरांच्या रूपात, जनावरांच्या रूपात सहज चक्कर मारत असले तर दिसतील, तुम्हाला ओळखू येणार नाही. फोर डायमेन्शन, थ्री डायमेन्शनपर्यंत जग गेलं, आता फोर डायमेन्शन, ते फोर डायमेन्शनमध्ये आहेत हिमालयामध्ये. चेतन हिमालय, चेतन सगळे ऋषी. कदाचित भगवान कृष्ण अवतरले त्याच्या आधीपासून समाधीमध्ये असतील काही. अरे हिमालयीन तपस्वी त्यांनी जपले आणि माऊलीनी त्यांना आदेश दिलाय, कमॉन समाध्या सोडा, या पसायदानमध्ये येईल हे सगळं. तया सत्कर्मी रतिवाडो, त्या ऋषीमुनींना ईश्वरनिष्ठांची मांदियाळी भेटो तया भूता. ह्या जनतेला सिद्ध करण्याकरिता, साधू करण्याकरिता, देवयुग आणण्याकरिता त्यांना एक महापुरुष चालणार नाही, मांदियाळी झुंडीच्या झुंडी लागतील आणि या झुंडीच्या झुंडीच्या रूपाने तुम्ही या, समाध्या सोडा आणि यांचा उद्धार करा. अरे समाधी सोडून एक आले की नाही मोदीजी महाराजांना दिलं, पुन्हा निघून गेले असतील तपश्चर्या करायला.
पात्र झालेल्या साधकांना कोण देईल? आणि पात्रताही आणा, देवयुग आणायचंय. अरे हा महापुरुष फक्त देवयुग आणण्याकरता अवतरलाय. फोर डायमेन्शनच्या ऋषींना आज्ञा देणं सोपं नाही, कारण त्याला तपश्चर्येचं तेज पाहिजे स्वतःच. जेई कृष्ण तत्ववेता सेई गुरु होय, गोस्वामी तुलसीदास. जेई कृष्ण तत्ववेता सेई गुरु होय. कृष्ण कृष्णाचं तत्वज्ञान ज्यांनी अनुसरलं त्याला गुरु करा. भगवान कृष्णाच्या भगवद्गीतेचं तत्वज्ञान जाणलं नाही, अनुभवलं आणि जे सिद्ध झाले तेच गुरु होण्याच्या लायकीचे आहेत, गोस्वामी तुलसीदास म्हणतात. कोणालाही गुरु करू नका. भागवत कथा वाचायले चालले गुरु. आता आपणही तसेच तेही तसेच, हरकत नाही. जेई कृष्ण तत्ववेता सेई गुरु होय, तेच गुरु होऊ शकतात. कुंडलिनी जागृत करून भगवद्गीतेच्या कर्मयोग, बुद्धियोग, ज्ञानयोग आणि भक्तियोगाचे जे अनुभव राजर्षी योगांचे अनुभव देऊ शकतात तेच गुरु होऊ शकतात, इतर नाही. जे चढवू शकतात हे तुळशीदास म्हणतात. वाईट कर्म जरी करणे मनात आणले तरी संस्कार तत्वज्ञान आठवेल. एक गुरु मिळण्याच्या अगोदरपर्यंत पण खरे सांगणारे मिळत नाहीत, त्याला काय करावं? अरे भागवत कथेमधला तत्वज्ञान पूर्ण भगवद्गीतेचं तत्वज्ञान आहे, पण सांगता येत नाही, मनोरंजन नाही येते. वाईट कर्म करणे जरी मनात आणले तरी संस्कार तत्वज्ञान आठवेल. कशा करता संतांचे चरित्र, भागवत कथा सगळं हे ऐकायचं सिद्ध गुरु मिळण्याच्या आधी केलं पाहिजे की तुम्हाला कुठलंही वाईट काम करत असताना लगेच ते आठवेल, अरे कृष्ण कसे वागले ह्यावेळेस, राम कसे वागले, हनुमान कसे वागले, तुळशीदास कसे वागले, महावीर कसे वागले, बुद्ध कसे वागले, तुकाराम कसे वागले, लगेच आठवलं पाहिजे. चेक होतो. शाब्दिक तत्वज्ञानाने देखील, त्याला शास्त्रगुरु म्हणूया.